हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें. हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे. ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें.
आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. शाळांमध्ये घुमला विठू नामाचा गजर. आषाढी एकादशीनिमित्त शहरासह जिल्ह्यात ठिकठिकाणी विद्यार्थ्यांनी वारकरी वेशात काढली दिंडी. माझे माहेर पंढरी, देह माझा विठू सावळा अशी पांडुरंगाची भक्तिगीते सादर करीत चिमुकल्यांच्या दिंड्यांसह शहरासह जिल्हाभरातील विविध शाळांमध्ये आषाढी एकादशी उत्साहात साजरी करण्यात आली. विद्यार्थ्यांनी वारकऱ्यांची वेशभूषा सादर करून दिंडी सोहळे काढले, तर काही विद्यार्थी विद्यार्थिनींनी श्री विठ्ठल व रुक्मिणीची वेशभूषा सादर करून लक्ष वेधले. दिनांक अठरा जुलै दोन हजार चोवीस रोजी मनपा इंग्रजी माध्यम शाळा क्रमांक नऊ येथे आषाढी एकादशी निमित्त कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी शाळेतील विद्यार्थी व विद्यार्थिनी वारकरी वेशात आले होते. तसेच काही विद्यार्थी विठ्ठल रुक्मिणीच्या वेशात येऊन शाळेत छोटीशी दिंडीचा कार्यक्रम साजरा करण्यात आला. यावेळी शाळेच्या इन्चार्ज छायाकरण काळ मॅडम, गांगुर्डे मनीषा, नेहा जोशी, चौधरी तेजल, राखी काळे, शिंदे श्रद्धा, जगदाळे स्नेहा, रुकैया अन्सारी, कोळपे माधुरी, पल्लवी मराठे इत्यादी उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्णसंधी, सुवर्णसंधी, सुवर्णसंधी. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व P W D civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, पी डब्ल्यू डी. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता दहावी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, त्र्याण्णव सातशे अठ्ठावीस चौऱ्याहत्तर सहाशे पन्नास.